लक्ष्मी कायम स्थिर राहावी यासाठी प्रभावी उपाय. हे सोपे उपाय कराच, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चंचल लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी ही प्रत्येकाची इच्छा असते, पण नुसती इच्छा असून काय उपयोग नाही का? लक्ष्मी स्थिर कशी राहील हे माहिती असायला हवे. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे नक्कीच, पण तिला स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी घरात नेमकी कशी परिस्थिती असायला हवी, वातावरण कसे असायला हवे, लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी हा व्हावे, तिने आपल्या घरात कायमचा वास करावा असे कोणाला वाटत नाही बरे? परंतु त्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्या. माणसे सारे आयुष्य त्या लक्ष्मीसाठीच राबत असतात. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे खरेच आहे, पण तिचे आगमन झाल्यावर तिने आपल्या घरी कायम निवास करावा याची अनेकांना प्रतीक्षा असते. पण ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण हे उपाय केल्यावर लक्ष्मी कायम स्थिर राहणार आपल्या घरी. आणि यासाठीच हे उपाय आपण बघूया. पहिले कोणत्या गोष्टी टाळाव्यात याविषयी जाणून घ्यावे घेऊ. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केदार टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर कर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. म्हणजे अन्न वाया पाठवणे टाळायला पाहिजे. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते आणि दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. त्यामुळे ही पण गोष्ट आपण करायला नको. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास म्हणजे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. लक्ष्मीची आठ रूपे आहेत आणि ती आठ रूपे पुढील प्रमाणे आहेत. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. लक्ष्मीची ही आठही रूपे आपल्या घरी राहावी आणि कायमस्वरूपी तिचा वास असावा यासाठी पुढील उपाय नक्कीच करा.
आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. दुकानात किंवा आपल्या ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत आणि घरी आल्यावर ते एका सज्जन आणि सत्पात्र गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराच्या दोन दांड्या टाकून आणि अकरा तुळशीचे पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा मंत्र म्हणावा. त्यामुळेही व्यवसायात लाभ होतील. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं नलीं श्री लीमी मम गृहे धनपुरये चिन्नाई दुरये दुरये स्वाहा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. आणि ह्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे हा उपाय प्रभावी आणि आणखी परिणामकारक ठरेल. लक्ष्मी व केरसुणी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुणी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुणी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्रतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते, सुखशांतीही त्या घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील वातावरणही प्रसन्न राहते. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुणीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुणी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू व जाळू नये याची दक्षता घ्यावी.
नवीन केरसुणी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्याच मुहूर्तावर वापरण्यास सुरुवात करावी. म्हणजे नवीन झाडू आणल्यास त्याला शनिवारपासून वापरायला चालू करावे. लक्ष्मी घरी चालत येईल. पैसा धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी या नियमांचे पालन केल्यास आणि वरील काही सोपे उपाय केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यावरील सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि वर सांगितलेले उपाय श्रद्धेने करा. सोबत योग्य कर्माची जोड द्या. बघा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.